हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. गरताड ग्रामपंचायत सरपंचपदी रूपाली पाटील यांची निवड. धुळे तालुक्यातील गरताड ग्रामपंचायतीच्या सरपंच अश्विनी पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर सरपंच पद रिक्त असल्याने प्रशासनाच्या वतीने दिनांक 23 जुलै रोजी निवडणूक अधिकारी देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत रूपाली पाटील यांना 9 पैकी 6 मते मिळाल्याने निवडणूक अधिकारी यांनी रूपाली पाटील यांना विजयी घोषित केले. निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला. तसेच गावकऱ्यांनी रूपाली पाटील यांना शुभेच्छा दिल्यात. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखविलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित सरपंच रूपाली पाटील यांनी दिली. याप्रसंगी राजू पाटील, अरुणा पाटील, रमेश पाटील, सखाराम पाटील, प्रदीप पाटील, चंदू पाटील, जितेंद्र पवार, प्रकाश पाटील, राजू पाटील, ग्रामसेवक केडी पवार, रवींद्र पाटील, विश्वास पाटील, हेमंत पाटील, रावसाहेब पाटील, मनीष पवार, शामराव पाटील, ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
सरपंच पदाच्या निवडणुकीत रूपाली रामराव पाटील यांची गरताड गावाच्या तर्फे एकतर्फा 6 मतांनी विजय करण्यात आला व गरताड गावातील नागरिकांचे मनपूर्वक आभार.
गरताड ग्रामपंचायत सरपंच निवड होती. मागील 3-3.5 वर्षापासून 2 सरपंच झाले. एक माझी पत्नी अश्विनी राजू पाटील व सुचिता दिलीप पाटील. गावात ठरल्याप्रमाणे 3 सरपंच ठरले ते विशेष महिन्यासाठी. 2 जणांचा कार्यकाळ संपला असून आज परत तिसरा सरपंचा कार्यकाळ आज सुरू झालेला आहे. आज रुपाली रामराव पाटील यांची सरपंच म्हणून निवड झाली आहे. 9 पैकी 6 मतदान त्यांना पडलेले असून त्यांचा विजय झाला असून त्यांच्या पुढील कामास शुभेच्छा देतो आणि याच्या आधी जसं गाव चाललं व्यवस्थित तसं त्यांनी चालू असे त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त 1 वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.